शूटच्या मधोमध झाला आमचा वाटोला.
इसको उठाव.
आम्ही गेलो असतो आता.
रिवर्स मध्ये आली, चढणीवरून रिवर्स मध्ये आली गाडी.
जेले दे, हे जेले दे.
नशीब दगड लागा, दगड होता तरी आली ना.
मग काय करणार, आमचा आशीर्वाद घेऊन जातात, बोलतो सिल्वर भेटू दे करून, भेटत
हो
मग तुम्ही
तर खाली डायरेक्ट करून पार्किंग पळतात.
सॅमी दे 1000, जीपे कर 1000 माझ्या समोर, माझ्या समोर कर 1000.
मग आमच्या समोर बोलतो सिल्वर भेटू दे, आम्ही देतो तुला 1100 रुपये देणार, आणि गोल्डन घेऊन आला सिल्वर आणि बोलतो भेटू दे करून, इकडून पार्किंग पळाला हा.
हा
अरे बापरे,
पळाला काय, देस 1000. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आता पोचलेलो आहोत आम्ही लोकेशनला आणि पहिलाच सीन इथं होणार आहे. अजून गाडी का आलेली नाही, म्हणजे मी कालच्या ब्लॉगमध्ये बोललेलो थोडी युनिक गाडी आहे, ती अजून आलेली नाही. जोपर्यंत ती गाडी येत नाही तोपर्यंत आमचा टेक काय लागणार नाही. So hi, good morning Mac भाऊ, good morning.
Good morning, good morning. तुमची बॅटरी लो आहे भाऊ.
ओ लो, बॅटरी लो नाही, मेमरी लो लो आहे.
<laughs> हा म्हणजे अच्छा, मेमरी लो आहे का?
हा memory low आहे, लोल आहे, लोल लोल हो गया.
Okay okay, low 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 low.
आणि आज सोबत आहे सॅमी कालान.
भाऊजी
पहिलाच एकत्र सॉन्ग ना, पहिलाच एवढे वर्षां पहिला एकत्र सॉन्ग.
हा
बास वाजू काय धमाल करू, वाट लावून टाकू.
धमाका लवकरच.
आणि आम्ही शूट करता करता पहिल्यांदा आम्ही लोणावळ्याला जाणार आहे.
हा शूट करता करता लोणावला काय भरोसा नाही, चिट पण मारतील हो आपल्याला, ते घास टाकतील.
हो, शिफ्ट करता करता लोणावळ्याला.
लालच दिलाय या एकदा
<laughs> लालच दिलाय.
पूजा करून घेऊ कॅमेरा लावून.
सो चलो, प्रोड्युसर आज एल्विन ब्रो आहे.
फोटो काढ एक वेळ. हॅलो,
हॅलो हॅलो, सॉन्ग बघा हो.
सॉन्ग बघा आणि कसं वाटतं सांगा आम्हाला. फुल आम्ही धमाल करणार आहोत.
आणि पूर्ण टीम आहे. हाय तरी बोला, जेवलाव नाही का? नाही, सकाळ सकाळ जेवायचं नाही, चहा तरी पिलाव ना.
त्यांना ते सायलेन्सर धरले वाटतं.
ती यायच्या आधी
आणि इकडे मेन माणूस इकडे आहे.
याला जे याला येत आहे
टाक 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 टाक, कोण आहे घरात?
याला पिस्तूल चालू ठेव.
बाबा हो हो.
चालू ठेव के
खोलणार जरा माहिती ब्लॉग चालू. ए कोण रे?
अरे भाई भाई, big fan big fan big fan big fan, भाई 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 भाई, big fan big fan big fan, sir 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 sir, science आहे.
मी काय सांगता, big fan big fan big fan big fan big fan sir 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 sir
वाव बाबा, ए उम्याचा लीड असं का काय?
ये आपलं युट्यूब चॅनल बंद करील वाटतं.
उम्याचा
ये नको नको
उम्याचा यानपूर लीड का काय? चाललो घरा आम्ही.
ओय अगरबत्ती घेऊनच फिरतोय काही का?
हो बाबा, काही इबू बिबूत नाही ना
लागेल लागेल.
के रे?
भाई? कडक ड्रेसिंग,
ए येईन पण का तुम्ही डाव मारले ये झाले.
डाव मारलेला दिसतोय.
नाही,
हे चल कॅमेरा लाव.
मला वाटलं ड्रेसिंग बिसिंग मारून डाव मारले की बरं.
7चा टायमिंग होता,
आजचा डीओपी आमचा आहे
ए नाही,
परत आज 8 वाजले,
तू लेट
उमेश कोहली.
सातचा टाइम.
आले,
हे तुझे मुलंच लेट झालाय.
6:30.
तू लेट आले.
असं दोघांचं दात पारी नाही, एक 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 एक.
नारायण आहे बघ, पिशवीत
मग काय,
चला पहिले पूजन करूया आपण,
लेस आहे, पिशवीत लेस.
गणपती बाप्पा मोरया.
आणि हा फोटो घे एकविरेचा.
गणपती बाप्पा मोरया करूया आणि शूटला लागूया.
अच्छा, मग मला टी शर्ट नाही.
यो बेबी.
फायनली गाडी आली. आणि गाडी आहे का बस आहे सॅमी?
बस ही
हाईट बघ कसली आहे, डेंजर ना.
बनवली तिला पाहिजे रे.
लय जुना मॉडेल असेल ना यो?
नाही, 1964चा मॉडेल आहे हा.
1964चा मॉडेल ना? बा बा बा. आणि शूटसाठी खास पेमेंट करून मागवलेली गाडी आहे, फुकट नाही दिली. काय मॅक, पेमेंट करून आणलेली आहे.
15,000 15,000.
तेव्हा जेव्हा आली असेल ते कालान
15,000 5 तासाचं.
नाही, 5 तास कोण बोललो?
जाम महाग असेल.
मग 4 तास
4 तास.
4 पण नाही, कमी आहेत त्याच्यात पण.
एक नंबर वाटते. पण सगळा आई बदलायला पाहिजे.
रेट्रो वाटायला पाहिजे ना म्हणून.
64ची ना, समोरून दाखवतो.
बस बेलापूर पर्यंतच आहे.
एक नंबर.
लोणावळ्याला जायचं नाही.
लोणावळ्याला नाही जाऊन देणार गाडी
नाही, लोड करून चालते, लोड करून ह्याच्यावर.
हा, लोड करून ना.
लोणावळा नाही तर आम्हाला.
चला, शूट होण्याआधी कॅमेऱ्याचा आणि एकविरायचा पूजन करतात. आम्ही बंदच करतो उम्यादा, आता आम्ही बंदच करतो. <laughs>
उमेशची स्टोरी येऊन मोकळी होते लगेच हा.
हा पाहिजेच प्रमोशन.
भाई तेवढीच असते सकाळ सकाळ, त्याच्यानंतर आम्ही गायब.
आणि एक एंडिंग असते, पॅकअप,
गायब. हा आणि एंडिंग. हा पॅकअप.
अंतर मंतर कालिक्रम तर.
काय काय काय
नहीं नहीं, इधर से सीन जाना है ना वापस, सब गाड़ी आएगा.
अरे या काय
इतने पैसे में इतना ही मिलेगा.
तोड तोड तोड.
नहीं नहीं, तुमको आदमी रखा है.
तुझ्या बॅग आहे ना कंटिन्युटीला तशाच ठेव.
तर आता आमचा हो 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 आता आमचा एक टेक झालेला आहे आणि आता सॅमीची आणि त्या मृणालीची एंट्री
नाही नाही,
एंट्री होणार आम.
होणार आहे. नवीन चेहरा आहे सॉन्ग मध्ये, तिला पण सपोर्ट करा. आणि आमचा
मला पण नवीन चेहरा आहे.
नवीन हा जुना चेहरा आहे.
काल नाम तो सुना होगा, Alvin Patil official.
All विन का
हो,
Alvin
Alvin? मी अल्विन बोलतो.
आम्हाला डबल ए लावता येत नाही ना म्हणून Elvin.
हा, all is well, all win.
All is well, all is well.
ALLWN.
Okay okay,
आणि नक्की, आणि भाईचे कोरिओग्राफी तर एक नंबर असते.
Thank you, thank you.
एक नंबर असेल,
तुम्ही जेव्हा पण एल्विन पाटील ऐकलेला असेल तो हाच असेल माणूस.
हाच असेल माणूस.
कधी कधी चेहरा समोर नसतो पण ॲज अ कोरिओग्राफर.
आता चेहरा येईल या
हा
येईल येईल, चेहरा
गाण्यात, पंकज आणि सॅमीच्या सोबत चेहरा पण दिसेल
सॅमी नक्की नक्की. आणि खूप छान.
दिसल दिसल.
आणि नाही
आणि धावल पण
धावल पण.
गाणी धावेल का आणि काहीतरी युनिक आलेलं आहे.
युनिक आहे 100%.
चला आता बघूया आपण. यांची चालली घाई, यांना जागा नाही भेटत. खरं जागा नाही भेटत का तुम्हाला?
नाही ना, हे उघडत बी नाही.
खरे क भाऊज्या
माझे बारके मामाशी पोर बरेच वर्षांनी भेटली. असो घे आता काय
गोव्याशी आले की?
गोव्याशी.
गोव्याशी आली.
ए मग एक काम कर, फेनी दारू आणशील ना गोव्याशा?
तू उभी राहा,
नको दारू पिऊ उभी.
नको.
चप्पल काढ,
अरे ते ऑलरेडी लंबू आहे, तिला उभी करून चालले काय तू?
बघ ना कसनी.
कसली जिराफ? ए तुझी हाईट किती आहे?
तार मासा यो तार, तार मासा यो तार.
5 पॉईंट.
घ्या घ्या,
बला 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 बगला बगला वला बला.
घे लवकर. ए पंकज घे, पंकज काढ, काढ ती काढ. पंकज बस ना ती, पंकज दरवाजा लाव,
कुठं बसू का?
आया बेस.
उमेदा लावला दरवाजा.
बेस ना तयाशीन भाऊ, बसा ना बसा.
तिथं बस, लवकर बस.
टेक घेतोय ना मी इकडं, टेक घेतोय एवढा, बसा ना तुम्ही.
हा बस गो.
आम्हाला उभं राहायला सांगितलं.
बारके मामाशी पोर.
आमची बनीच मारील अशी व्हिडिओ बघल्यावर.
नाही तेवढा चालतं, शूटमध्ये चालतो, शूटमध्ये काही करू शकतो कारण की ऑन स्क्रीन आहे ती गोष्ट.
तेवढा चाल शूट मध्ये चालतो.
भाऊ कैसा वाटला?
दमलो जायला उन्हात ताना नाचवतान.
खरं
ती ती एक गाडी गेली, ती 7 सीटर नव्हती आणि 14 माणसं होते बघ, पोरं निघती.
कसा वाटतंय तुला आमच्या सोबत?
अय्या भारी, एक नंबर, मजा येते जाम.
हा म्हणजे बिनकामाची माणसा, शूट नाही काय नाही नुसतंच. <laughs> Thanks energy दिल्याबद्दल आम्हाला.
बिनकामाची नाचलो.
असं ना एकदा करा. ए टँगे टँग टँगे टँग टँगे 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 टँग टँग.
ए थांब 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 थांब. टँक सुप्रेम भेट.
1 2 3. ए टँगे टँग टँगे टँग टँगे टँग. खूप छान भेट दिली आहे दादा.
खूप छान भेट दिली. अशा
दादा
लगीन झालाय, झालाय
कुठे झाले लागी? कोण बोलला? नाही गाणं बघा हे
मग
का गाण्यात बघा, गाण्यात मिळत नाही बघा, लगीन झालं, आमची वहिनी आहे.
बापू
चला
चला
लोक <laughs> जीव द्यायला.
इथं गाडी नाही रे मोठी, पटकन हातबीत मोरा जात तंगरी बिंगरी मोरायची गाडी नको पावता येते.
आणि आहे ना खाली आहे.
एवढा सुंदर सुंदरशा मुली आम्हाला दादा बोलतात.
दादा बोलला तर
काय हाय आमच्या जीवाचा हाल करतात.
आता मंगाशी काय बोलला, छोट्या छोट्या बहिणी आहेत.
हा
हा मग चिमुकल्या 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 चिमुकल्या.
हा
असो घ्या बोला दादा.
कैसा वाटेल या?
आता काय, आता काय करतो बोला दादा बिंदा.
जाऊ दे आता काय करणार, झाला आमचं आता वय तसं वाटते तर.
मग काय दादा, तुझं वय निघत चाललंय पण तू कर.
ए दीदी काढ ना फोटो तर त्यांचा. गाईस कसा माहिती आहे का बघा, आता माझा वय निघून चालले. जर ये बहिणी मला कुठून पोरगी शोधून दिली
ते काम नाही बाबा. वहिनी अशी कशी निघली तर आमचं पण नाव घ्यावं.
नाही तशी बी नको, कारण की बघ जी होती मनात बरोबर. सो म्हणून मी आता सध्या कोणच्या मागे नाही आहो. जिच्या मागे 6 वर्ष घालवले ती गेली मला लुटून. सो आता बघू, लुटून नाही, तिची कर्म तिला भोगू दे.
लुटून लुटून गेली.
या का वहिनी आमच्या बहिणीच.
यार करंट लागला, सोडत नाही बोलत.
करंट लागला. बरोबर आहे, बरोबर आहे.
काय करायचं सांग, करंट.
काय करशील, डेंजर डेंजर आहे त्या.
डोक्यान गेला डोक्यान.
नशीब दादा बोलली.
हा
वहिनीने घरान
केसांची बांधून ठेवला असता.
आ.
बघा वहिनीचा किती विश्वास आहे, शूटला पण येत नाही बघायला, एवढा डोले
विश्वास,
ट्रस्ट मॅटर.
मिटून विश्वास पाहिजे.
डोळे मिटून विश्वास आहे. बरोबर बरोबर, तसाच पाहिजे.
मग असंच पाहिजे. तुला पण अशीच शोधू.
कोणला? अरे होती तीच जेली सोरू,
आता ती तुझी चुकी आहे.
माझी चुकी नाही,
चुकीचं तुम्ही चुकीचं पर्सन निवडलं तुम्ही.
निवडलास तुम्ही.
अरे तुमच्या सारख्या पोरी दादा बोलले मग तो काय करील सांगा मला.
वेळ चुकीची नाही. अरे हल्ली जे शिटवतं समजत दादा बनवतो, जाऊ दे म्हणू दे चांगला.
सगळ्याच पोरी दादा बोलल्यावर असले देवासारखे माणसाची जावाचा कुठं?
देवा घरी जायची वैलेल.
मग
नाही ना, देवाघरी नका जाऊ गे शोधू भेटल.
माझा झाला ठीक आहे म्हणा, बोला दादा.
हा.
कुवारी पोरांना पण दादा बोलावतं कारण का ताई?
मग काय बोला?
चलो आमची शूट वगैरे झाली, थोडीफार झाली, टेक झाला आणि आता आम्ही बॅटरी लो पण झाली, काही हरकत नाही.
बॅटरी लो झाली.
आणि आता आम्ही गाडी घेऊन चाललोय नेक्स्ट लोकेशनला.
उमेश, इथून कुठं जायचं? लेफ्ट आहे का का सरळ आहे?
भारी ना, कसं वाटतं?
उमा,
नाईस नाईस, एक नंबर.
लेफ्ट आहे का सरळ आहे?
हॅलो, आता वाचला का?
आणि लोहा बघतान गाडीकडं, कारण आम्ही डायरेक्ट कसा सर कुठला मूवी रे तो, जाऊ दे मला आता आठवत नाही मूवीचं नाव.
हो, जरा एक लास्ट.
तीच फिलिंग येते म्हणजे गोव्याला जाताना तीन मित्र.
अरे
कंची कंची आहे
ए आगो आगो बाची
बोल.
बलजी बलजी तुला हिस्सा देव सांगत.
बाची तुला हिस्सा देव सांग कनसी.
अरे सकाळपासून बहिणी डोक्यावर बसले.
नको मला नको.
आगो आगो बनशी बनशी तुला बर्गर देव सांगनची.
येईल येईल, पुढे येईल.
चलो भाई फुल मजा फुल मजा.
बघा देतात का नको.
बघा पब्लिक. गाईज शूटच्या मधोमध झाला आमचा वाटोला.
इसको उठाओ.
आम्ही जेलो असतो आता.
रिवर्स मध्ये आली, चढणीवरून रिवर्स मध्ये आली गाडी.
जेले दे, ये जेले दे.
नशीब दगड लागा, दगड होता तरी आली ना.
नहीं, वो आपका सीन है ना.
पत्थर पत्थर.
हा पत्थर लगाव
अय्या,
भाई, ये पत्थरनी वाट लावली असते आता. हा लगाया बेकार ना, डायरेक्ट टांगा पलटी घोडी नंगरी झाली असती नंगरी.
आपण जेलो असतो. नाही, माझ्या भावाचं लगीन येते थांब.
नशीब पकडली सॅमी.
असे पकडली हो.
हा
भावाचा लगीन आहे तो, पण भावाच्या लग्नाला मोरलीच ती वाटत लांगरी केलू ना.
कशी चालली असते दाखव एकदा, दाखव. हो नो नो.
भाजी बरोबर करतो बघ.
चला मोस्ट ऑफ तिकडचा शूट झाला आणि आता पोचलो ते म्हणजे एकवीराईच्या पायथ्याशी. आणि इथे 90% काम पण झालेलं आहे मंदिराचा.
पायथा मंदिराचा. आणि उतरले उतरले लागली तडप ती म्हणजे चहाची. का उमेदा, चहा प्यायची तडप लागली?
पेढे पेढे 100 रुपये पेढे घ्या.
मावा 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 मावा
मावा ओरिजिनल मावा आहे, ओरिजिनल.
कुठला कुठला?
हा मावा आता दुधाचा बी आहे, चॉकलेट बी आहे. तुम्हाला कुठला मावा पाहिजे?
इथं बघ, काय इथं बघ, लवकर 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 लवकर.
150ला 2, 150ला 2, 150ला 2.
अरे यार, मावा जामच गोड गोड लागेल हा.
जाम गोड है. माश्या बसल्या डबल डबल.
चला आता तडप बघूया आपण चहाची.
कसली चहाची तळप
चहाची वेळेला चहा पाहिजे,
नाही, चहाला वेळ नसतो पण वेळेवर चहा असतो.
वेळेवर चहा पाहिजे. हा
गाईज, आम्ही बघू शकता तुम्ही एकविरेला पोचलेलो आहोत. हे बघा इथं. आणि पंकज दादा त्यांची खाली शूट चालू आहे आणि मला जाम कंटाळा आलाय. मी काय करू आता तुम्ही सांगा. काय दाखवू तरी काय आता? शूट दाखवू का? पण ते पक्क खाली आहेत, दिसणार नाही. ओके बाय, नंतर दाखवते.
नाही
मग त्यांना स्कॅनर असतो.
मग तुझा दे फोटो, आपला तुझा स्कॅन दे झाला.
नाही, असं असं ठेवायला लागेल,
नको ते गळ्यात नाही घालू फिरू.
पंकज भाऊ क स्कीम क स्कीम क
गलत नाही ठेवायचं.
डायरेक्ट स्कॅनर दिला
डायरेक्ट स्कॅनर
जीपे करायला.
जीपे करायला कामच झाला.
बाबा
आम्ही बोलते पैसे नाही आणलं, स्कॅनर रेडी आहे काय?
ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी झाली रे यांची बी.
मग काय करणार, आमचा आशीर्वाद घेऊन जातात, बोलतो सिल्वर भेटू दे करून, भेटू
हो
मग तुम्ही
दे खाली डायरेक्ट करून पार्किंग पळतात.
सामी दे 1000, जीपे कर 1000 माझ्या समोर, माझ्या समोर कर 1000.
मग आमच्या समोर बोलतो सिल्वर भेटू दे, आम्ही देतो तुला 1100 रुपये देणार, आणि गोल्डन घेऊन आला सिल्वर आणि बोलतो भेटू दे करून, इकडून पार्किंग पळाला हा.
हा
अरे बापरे,
पळाला काय? देस 1000.
पार्किंग नाही बोलायलाच नाही, इथूनच गेलो.
नाही इथून नाही, खालनं पार्किंग भेटलेला पाहिजे.
नाही नाही, मला माहिती आहे खालूनच पाहिलेलं लास्ट टाइम आलेलं तेव्हा.
मग पार्किंग गोल्डन आपला सिल्वर मध्ये घेऊन
का रे देऊन टाक चल.
हा गे, हिने पाकिट नाही आणला.
आलेला.
गुगल पे काय हो, याच्या गुगल पे ला रास पैसे असतात ना गे.
गुगल पे बी नाही, जीपे आहे, रास पैसे आहेत.
जाऊ दे, आहे त्याचं नशीब आणि त्याचं नशीब आहे, दिला तर दिला, नाही तर नाही.
हा दिलं तर दिलं, नाही का जाऊ दे आता काय बोलणार, सोड जाऊ दे.
माझ्या बॉडीला कशाला आणले, बॉडी सुकून गेली बिचारीची.
कोणला त्याला चुचले आयटमनी साप.
अजून एवढा.